नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण mechanical engineering म्हणजे काय याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. Mechanical engineering ही engineering ची एक कोर ब्रांच आहे. यात फिजिक्स, मटेरियल सायन्स, मॅथमॅटिक्स आणि यंत्रप्रणालीबाबत अभ्यास केला जातो मित्रांनो. CAD, CAE, CAE अशा आधुनिक साधनांचा वापर करून यंत्रांच्या रचना, यांचे विश्लेषण व उत्पादन केले जाते मित्रांनो. जर तुम्हाला डिझाईन, इनोव्हेशन, टेक्नॉलॉजी यांची आवड आहे आणि तुम्ही सतत शिकत राहण्याची इच्छा बाळगता, तर mechanical engineering नक्कीच तुमच्यासाठी सुंदर व व्यापक क्षेत्र आहे मित्रांनो. वारंवार तंत्रज्ञान बदलताना ज्यांचे कौशल्य digital plus core mechanical engineering दोघांमध्ये असेल, तर त्यांची मागणी फ्युचरमध्ये वाढणार आहे मित्रांनो. तर आता अभ्यासक्रमातील मुख्य भाग कोणते ते बघू मित्रांनो. तर mechanical engineering मध्ये dynamics, mechanics, thermodynamics, material science, structural engineering किंवा ॲनालिसिस, तसेच CAD, CAM, CAE softwares, PLM आधारित उत्पादन व जीवनक्रम व्यवस्थापन याबद्दल engineering मध्ये तुम्हाला शिकवण्यात येते मित्रांनो. तर तुम्हाला कौशल्य कोणते आवश्यक आहे? तर तुम्हाला mathematics, physics, material science तसेच सॉलिडवर्क, ॲटोकॅड, कटिया, CFD ह्यासारखे कोर्सेसची माहिती किंवा तुम्हाला ते शिकवल्या जाईल मित्रांनो engineering मध्ये. तर आता आपण बघूया मित्रांनो, career च्या संधी भारतात व जगभरात काय आहे mechanical engineering साठी. तर मित्रांनो, ॲटोमोटिव्ह, एरोस्पेस, ज्या एरोस्पेस म्हणजेच इस्रो, HAL किंवा एनर्जी म्हणाल तर NTPC, भेल किंवा ऑइल अँड गॅस म्हणाल तर ONGC, IOCL ह्या गव्हर्मेंट कंपन्यामध्ये, PSUमध्ये तुम्हाला चांगल्या जॉबची संधी आहेत मित्रांनो. तसेच रोबोटिक्स, 3D printing ह्यामध्येही जॉबच्या चांगल्या संधी उपलब्ध आहेत. जर सरकारी नोकऱ्यामध्ये असाल तर तुम्हाला पगारही व्यवस्थित आहे आणि स्थिरता, पेन्शन व इतर फायदेही आहेत. तसेच प्रायव्हेट जॉबमध्ये थोडे कष्ट जास्त आहे व शिफ्ट वगैरे याचा प्रॉब्लेम बी भारतात जास्त पाहायला मिळतो. तर भविष्यातील ट्रेंड्स mechanical engineering साठी काय आहेत ते आपण बघूया. जर EV आणि ॲटोमोटिव्ह म्हणाल तर बॅटरी तंत्रज्ञान किंवा वाहन एरोडायनामिक्स, रोबोटिक्स किंवा AI, sustainable energy म्हणाल तर पवन ऊर्जा व सौर ऊर्जेतील यंत्रणा यामध्येही mechanical engineering चा वापर मोठ्या प्रमाणावर फ्युचरमध्ये होणार आहे मित्रांनो. तसेच 3D printing, nano technology, biomedical devices यामध्येही mechanical engineering चा भरपूर सारा उपयोग होतो मित्रांनो.
तर आपण आता सॅलरीबद्दल बघूया की एक mechanical engineering स्टार्टिंगला जर तो MNCमध्ये लागला तर 3 ते 6 वर्ष पर इयर हा त्याचा पगार पडतो व त्याचा एक्सपिरियन्स थोडा 3-4 वर्षांनी वाढला तर तो 8 ते 10 किंवा 12 लाखापर्यंतही जाऊ शकतो व जसा सिनियर होईल तसा 20 लाख प्लस पॅकेज हे त्याला मिळू शकते. तर तेच म्हणाल USA UKमध्ये तर त्याला स्टार्टिंग $50K अशी त्याची सुरुवात होते. तर मित्रांनो, आपण mechanical engineering IT engineering च्या कम्पेअर करू तर यामध्ये एक कमी ग्रोथ दिसून येते, कारण IT engineers हे स्विच जास्त मारतात, त्यामुळे त्यांचा पगार हा वाढत जातो. खास करून मिड लेवलवर स्टार्टअपमध्ये mechanical engineering ला थोडा कमी ग्रोथ आहे. पण जसे तुम्ही कंपन्या MNC किंवा हाय लेवल कंपन्यामध्ये जासाल तर तुम्हाला हे पॅकेज एक चांगले मिळू शकते. mechanical engineering मध्ये तसेच तुम्हाला फील्ड जॉबची सक्ती असते, कष्टाचे थोडे वातावरण असते जर तुम्ही प्रॉडक्शनमध्ये जाल तर. डिझाईनमध्ये असाल तर काही टेन्शन नाही आहे. तसेच तर तुम्ही असा mechanical engineering मध्ये यशस्वी कसे व्हाल तर तुम्ही एक चांगले कॉलेज निवडा, IIT, NIT. तसेच तुम्ही चांगले कोर्स करा, CAD, CAM, robotics, CATIA. आणि जर तुम्ही गव्हर्मेंटला जात असाल तर तुम्ही गेट, PSU ह्या परीक्षांची तयारी ठेवा आणि नंतर गव्हर्मेंट जॉब लागल्यावर तुम्हाला चांगल्या कंपनी, जसे आपण पहिले बघितले गेल, इंडियन ऑइल व सर्व PSU कंपन्यामध्ये याचे जॉब्स असतात मित्रांनो.
तर मित्रांनो, आता टॉप कॉलेजेस कोणते आहेत मेनली महाराष्ट्रातले, तर ते आहेत IIT Bombay, VNIT Nagpur, COEP Pune, PCCOE Pune. यामध्ये ॲडमिशन भेटला तर तुम्हाला एक चांगलं career mechanical engineering मध्ये बनवता येईल व चांगल्या जॉबची संधीही आहे. तर मित्रांनो, सध्या तरी आपण इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा व काही तुमचे प्रश्न असतील तर ते नक्की कॉमेंट करून विचारा. तसेच गरजू तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती व तुमच्या करिअरबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर त्याचे आपण नक्कीच निरसन करूया. सध्या तरी इथेच थांबूया. धन्यवाद मित्रांनो.